हाय फ्रेंड, तुमचे स्वागत आहे आपले नवीन एका रेसिपीमध्ये. तर आजची रेसिपी अशी मस्तच अशी आहे. तर आजची रेसिपी आहे रताळ्याचे घाऱ्या किंवा घारगे. तर तुम्ही बघू शकता किती असे टम्म अशा फुगलेले आहेत घाऱ्या आणि एकदम सुंदर अशा झालेल्या आहेत. तुम्ही बघू शकता कलर हे एकदम मस्त चाललेले आहेत. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करू. तर येथे मी अर्धा किलो रताळे स्वच्छ धुवून ते शिजत घालून शिजवून घेतलेले आहेत व त्याची साल अशी अशा पद्धतीने शिजल्यानंतर निघते. तर त्यासाठी मी अर्धा किलोच्या रताळ्यासाठी साधारण पाव किलोला थोडासा जास्त असा गूळ घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये मी पाणी टाकून गुळवणी कसं करतो म्हणजे गुळाचं पाणी करून घेतलेले आहे, म्हणजे गूळ वितळून घेतलेला आहे. अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता गूळ असं एकदम मस्त असं हे झालेलं आहे, वितळलेला आहे. त्याला मी थंड कर ठेवलेले आहे. तोपर्यंत मी रताळे थंड झाल्यावरती याच्यावरची साले काढून घेतलेली आहेत व साल काढून झाल्यानंतर एकदम मस्त असं बारीक मॅश करून घेतलेले आहे हाताने किंवा तुम्ही खिसणीनेही बारीक करू शकता. तर याला लागेल इतपत या प्रमाणात गव्हाचे पीठ मी घातलेले आहे. तर ते गुळवणी केलेल्या गुळाचे पाणी ओतलेले आहे. बाकीचे दुसरे एक्स्ट्राचे पाणी अजिबात मी वापरलेले नाही. ते गुळाचे पा हे केलेले आहे त्या ह्याच्यामध्येच मी हे मिक्स करून घेणार आहे आणि याला लागले तर थोडे थोडेसे गव्हाचे पीठ घालून घेणार आहे. तर तुम्ही बघू शकता यामध्येच आपले एकदम व्यवस्थित असे हे झालेले आहे, पीठ याला पुरलेले आहे. एक्स्ट्राचे पीठ घालावं लागलेलं नाही आहे. तर अशा पद्धतीने मस्त असं मळून घेणार आहे आणि सुंदर असे आपले घारगे बनवून तयार होणार आहेत. तर याच्यामध्ये हळद टाकायला विसरली होती, तर त्यामध्ये येलो कलरचा लिक्विड कलर होता तो मी थोडंसं टाकलेलं आहे याच्यामध्ये चार थेंब असं आणि एकदम मिक्स असं करून घेणार आहे अशा पद्धतीने. नंतर एकसारखं असं मिक्स करून घेत आहे अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता. आणि आपले मस्त असं आपलं पीठ एकदम मिक्स झालेलं आहे आणि कलर आपला सगळीकडे हे लागलेला आहे. तुम्ही बघू शकता मस्तच असा कलर आलेला आहे. आणि जरासं हळद टाकायला पाहिजे होती आधी, ते विसरले, त्यामुळे मी लिक्विड कलर टाकलेला आहे. आणि सुंदर असं गोळा घेऊन मी एक चपातीचा आपण लाटतो त्या प्रकारे मी लाटलेले आहे व नंतर मी याला तेल लावून अशा पद्धतीने लाटून याच्यावरती एक वाटी ठेवून मी त्याचे घारगे घाऱ्या बनवून घेतलेले आहेत. तर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने मी चपातीच्या आकारा एवढी लाटून घेतलेले आहे व नंतर मी मस्त असं दोन्ही साईडून लाटून घ्यायचे आणि नंतर मग रताळ्याचे हे असल्यामुळे त्याच्यामध्ये साईडनं अशी कडा तुटतच असतात. आणि नंतर मी एक वाटी घेतलेली आहे व अशा पद्धतीने मस्त असे गोल गोल आपले घाऱ्या बनवून तयार होत आहेत. तर इकडे मी तेल गरम करायला ठेवलेले आहे, तोपर्यंत अशा पद्धतीने मी घाऱ्या करून घेत आहे दोन गोळ्याचे, म्हणजे तेल कडलेले असताना पटापट हे करता येते. थोड्या चार पाच असे करून घेतलेले आहेत व तेल आपलं गरम झालेले आहे चांगलं, बघू शकता तुम्ही कडकडीत. तर मी लगेचच याच्यामध्ये घाऱ्या तळून घेणार आहे. तर घाऱ्या तळ तळ तळते मी आता अशा पद्धतीने, तुम्ही बघू शकता मस्तच असे आपले घाऱ्या बनत आहेत. आणि हे मी एकदम फास्ट गॅसवरती तळत आहे, बघू शकता सुंदर अशा आपल्या टम्म अशा फुगलेल्या घाऱ्या बनवून तयार होत आहे. आणि तुम्हाला जर ही रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. तर बघू शकता आपली घारी एकदम मस्त अशी झालेली आहे. तर अशा पद्धतीने मी दुसरी ही घारी एक सुंदर अशी बनवून घेत आहे. तर ही घारी एकदम सुंदर अशी टमटम अशी फुगलेली आहे, तुम्ही बघू शकता मस्तच एकदम टम्म अशी आपली घारी फुगलेली आहे. मस्तच असा कलर पण आलेला आहे, तर तुम्ही बघू शकता. तर अशा पद्धतीने मी ह्या सर्व घाऱ्या अशा पद्धतीने मी बनवून घेणार आहे. तर अशा पद्धतीने सुंदर अशी आपली घारी तळून झालेली आहे, कलर पण एकदम सुंदर आलेला आहे. तर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने सर्व घाऱ्या आपल्या बनवून तयार झालेल्या आहेत. आणि आवडले तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. तर चला तर मग भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय.